नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आशा वर्कर्स ज्या आहेत त्या सतत आझाद मैदानामध्ये त्यांचं आंदोलन असतं, पण तरीसुद्धा त्यांच्या ज्या मागण्या असतात त्या प्रलंबित असतात. आता आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी प्रकाश सर आहेत. काय सांगाल सर, प्रत्येक वेळ आशा वर्कर्सना मैदानात उतरावं लागतं, पण तरी पण त्यांच्या मागण्या ज्या आहेत प्रलंबित राहतात, काय कारण आहे मुख्य?
इथे फक्त आशा नाही आहे, इथे आरोग्य सेविका म्हणून जवळजवळ चार हजार आरोग्य सेविका आहेत आणि दीड हजार आशा आहेत. असे मिळून जवळजवळ पाच साडेपाच हजार महिला आहेत, सगळ्याच महिला आहेत. आणि आरोग्य सेविका ज्यांना म्हणतोय आपण, सी एच व्ही असं त्यांना म्हणतो, कम्युनिटी हेल्थ व्हॉलंटियर्स, ते जवळजवळ आता पंचवीस ते तीस वर्ष काम करत आहेत आणि त्या फार जुन्या आहेत.
हं. अच्छा.
त्याच्यातले बऱ्याचशा रिटायर पण झालेल्या आहेत.
हं.
आणि आशा ही स्कीम आत्ता आली आमच्याकडे एक दोन वर्षापूर्वी आणि त्यामध्ये दीड हजार आहेत. तर अशा एक पाच एक हजार लोकांचं जे काही जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यामध्ये मेनली असा प्रॉब्लेम आहे की त्यांना किमान मे वेतन मिळालं पाहिजे.
हं.
जो कायदा महाराष्ट्र सरकारने केला त्या कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही इथे आझाद मैदानावरती बे येऊन बसतो. कारण महाराष्ट्र हे प्रगतिशील राज्य आहे असं म्हणतात, तर स्वतःच केलेले कायदे कसे काय ते मोडतात, हा हे लोकांना दाखवून देण्यासाठी आम्हाला तिथे यावं लागतं, पुन्हा पुन्हा यावं लागतं. तर ही स्थिती आहे. आणि त्यांच्या त्यांना आता वीस हजार रुपये मिळाला पाहिजे किमान वेतन, तर आता चौदा हजार रुपये मिळतात, म्हणजे अजूनही सहा हजार बाकी आहेत.
हं.
आणि गेल्या
बरं, सुरुवात कितीपासनं केली होती प्रशासनाने आणि त्यांना अच्छा, आणि मग कशा प्रकारचे ते वेतन लागू कसं करणार?
दोनशे रुपये
जसं काही सातवं वेतन त्यांना आ- सातवं आठवं वेतन असं लागू होतं का?
नाही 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 काही नाही. त्यांना पाचवं वेतन, सहावं वेतन, सातवं आणि आठवं आलं तरी मिळणार नाही आहे, कारण त्यांना मानधन म्हणतात, म्हणजे ऑनररियम, आणि त्यामुळे त्यांना ते तुम्ही आमचे कर्मचारी नाही आहेत अशा तऱ्हेची त्यांनी भूमिका घेतलेली आहे.
हं. अच्छा.
आणि त्यामुळे आम्ही कोर्टात गेलो. कोर्टाने ट्रायब्युनलला सांगितलं की ते कर्मचारी आहेत, म्हणजे जे सी एच व्ही आहेत ना, ते ते कर्मचारी आहेत, त्यांना सर्व बेनिफिट मिळाला पाहिजे, किमान वेतन लागू आहे, त्यांना फंड आणि पेन्शन लागू आहे, असे सगळे निकाल झालेले आहेत.
हं.
पण त्या निकालाचं अजून अंमलबजावणी होत नाही आहे. म्हणजे खास करून त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही हायकोर्टात गेलो, हायकोर्टातनं सुप्रीम कोर्टात गेलो, अशा तऱ्हेचा वेळ काढून धोरण त्यांचं आहे. आम्ही तरी पण दोन
बरं, या संदर्भात आपण कोणाकोणाशी चर्चा केली? आता जसं आपण म्हणाल की सुप्रीम कोर्टामध्ये आपली केस चालू आहे, पण तरी पण कोण कोणाशी सकारात्मक काही चर्चा झाली का? की कारण का प्रत्येक वेळी आशा वर्कर मैदानात उतरतात, मग त्याच्यानंतर काहीतरी आश्वासन दिलं जातं आणि नंतर परत आंदोलन मागे होतं, असं का?
हां, कारण काय होतं आहे की आशा किंवा हे सी एच व्ही आहेत, सी एच व्हीच्या बाबतीत तर कोर्टाने बरेच निर्णय दिलेले आहेत की सगळंच त्यांना मिळालं पाहिजे. म्हणजे त्यांना सहाशे रुपये ट्रॅव्हलिंग अलाउन्स पण दोन हजार आपल्या एकोणीसशे नव्वदपासून दिलेला आहे, तोही दिलेला नाही. म्हणजे ह्यांची जे काही भांडण आहे, भांडण म्हणण्यापेक्षा यांच्या मागण्या आहेत, त्या मागण्या एक स्पष्ट आहे की कायदा तुम्ही केला ना तो त्याच्याप्रमाणे द्या. आम्ही महानगरपालिकेचं वेतन मागत नाही आज, कारण ते सुप्रीम कोर्ट जेव्हा ठरवेल त्याच्या वेळे त्यावेळी आपल्याला असं म्हणता येईल की तुम्ही महानगरपालिकेचं वेतन द्यायला पाहिजे. आज आम्ही म्हणतो किमान वेतन कायदा एकोणीसशे अठ्ठेचाळीस आहे, तुमचा ग्रॅच्युटीचा कायदा आहे, तुमचा मॅटर्निटी बेनिफिटचा ॲक्ट ॲक्ट आहे, तर हे जे पेन्शन आणि फंडचा कायदा आहे, हे सगळ्या ह्या सगळ्यामध्ये आम्ही जिंकलो आहे.
हं.
म्हणजे जिंकून आम्ही त्यांनी ते पुढे अपील केलं आहे आणि त्याच्यासाठी ते वेळ काढून धोरण करतायत, म्हणून पुन्हा पुन्हा अंमलात येत नाही.
फक्त अंमलात येत नाहीये.
मेन तोच आहे.
हं.
आणि राज्य सरकार याच्यावरती काही निर्बंध टाकत नाही आहे. राज्य सरकारने केलेले कायदे जे पायदळी तुडवले जातात इथे महानगरपालिकेमध्ये, कमिशनर ऐकत नाही, कोणीही ऐकत नाही. अशा वेळी दुसरं काय करणार हे लोक? ते आझाद मैदान एक आम्हाला जागा दिली आहे, तिथे येऊन बसतो, बोंबाबोंब करतो आणि जातो. कोर्टाने निर्णय दिले तरी कोर्टाचे निर्णय अंमलबजावणी होत नाही. आणि कोर्टाची अंमलबजावणी करायची असेल तर आम्ही आता सुप्रीम कोर्टात जाणार. मग आता सुप्रीम कोर्टामध्ये सगळं पेंडिंग आहे, कारण तेच गेलेत अपीलला. त्यांचं म्हणणं आहे की हायकोर्टाने असं दिलं आहे की हे कर्मचारी आहेत, जे ट्रायब्युनलने दिलं तेच हायकोर्टाने मान्य केलं तर
बरं, हे जे सगळे कर्मचारी जे आहेत तर ते आता सगळे अ, कामावर रुजू आहेत किंवा ह्याच्यामधल्या अनेक ज्या महिला आहेत की त्या, अ, ते तर रिटायर झालेल्या आहेत, तर त्यांच्यासाठी पण काही ग्रॅज्युएटीची वगैरे आपली मागणी होती, तर मग त्यांना त्यांच्याबद्दल काय म्हणताय प्रशासन?
आहे. आता एक गोष्ट अशी आहे की आम्ही अठ्ठावन्नच्या ऐवजी पासष्ट वर्ष त्यांचं वय हे करून घेतलं, रिटायर व्हायचं. म्हणजे काही त्यांना रिटायर झाल्यानंतर काहीच मिळत नाही, तर किमान त्यांना हे मिळावं की पासष्ट वर्षापर्यंत चौदा हजार बारा हजार काय असतील ते मिळावं. परंतु हे रिटायर झाल्यानंतर एक पैसाही मिळत नाही त्यांना, त्यांना ग्रॅच्युटी दिली जात नाही आहे, त्यांना फंड आणि पेन्शन दिले जात नाही. पण हे कोर्टाने दिलं आहे, कोर्टाने ऑर्डर दिले की यांना फंड पेन्शन ग्रॅच्युटी सगळं मिळालं पाहिजे.
हं.
तर ते आता म्हणतायत की सुप्रीम कोर्टाची जी काही तुमची केस आहे, त्यांची केस आहे, आपली नाही, त्यांनी केली, अपील केलं आहे आणि ते अपील करून यांचं जे काही फायदे आहेत ते अडवून ठेवलेले आहेत.
हं. हं.
तर आता आम्ही जो आज निर्णय झाला त्याच्यामध्ये असं झालं की हा इशारा मोर्चा होता, आंदोलन होतं की तुम्ही जर काहीच केलं नाही तर आम्ही बेमुदत संपावर जाऊ, आणि असं त्यांना निवेदन आम्ही पाठवलेलं आहे.
बरं, मग संपावर झाल्यानंतर मग काय काम बंद आंदोलन असणार का?
काम बंद, संप म्हणजे ते जाणारच नाही कामावर. म्हणजे हे आता मार्च किंवा त्याच्या पुढे एक दोन महिन्याने आता आम्ही त्यांना एक इशारा दिला आहे की हे लक्षात घ्या की आम्ही पूर्णपणे मुंबई बंद करणार, म्हणजे आरोग्य केंद्र जेवढे आहेत ते सगळे बंद करणार, तिथे आशा पण काम करणार नाही आणि सी एच व्ही पण काम करणार नाही. म्हणजे जे
मग आता आपली मुख्य मागणी काय प्रशासनापुढे?
आमची मुख्य मागणी एक म्हणजे किमान वेतन आमचे पन दोन हजार पंधरापासून जवळजवळ दहा लाख रुपये अडलेले आहेत, <coughs> ते आम्हाला मिळाले पाहिजे. आणि आमच्या पगारामध्ये सहा हजाराने अजून वाढ पाहिजे, चौदा हजार आहेत ना, वीस हजार आम्हाला मिळालं पाहिजे. तर ते वीस हजार आम्हाला चालू करा. आणि मागचे जे काही दोन हजार पंधरापासून आता पंचवीस म्हणजे दहा वर्षाचा एरियर्स आहे तो आपल्याला दहा दहा लाखाच्या जवळ आहे.
बरं, हे ज्या सी एच व्ही आहेत आणि परत आशास आहेत, तर ह्यांच्या वर्किंग आवर्स काय असतात? काम करण्याचे तास किती असतात?
यांच्या यांच्या वर्किंग अवर्स साधारणपणे पाच तास असतात, म्हणजे नऊ ते दोन. आणि हे वर्किंग अवर्स कधी कधी त्यांना अख्खा दिवस पण काम करायला लागतं. पल्स पोलिओसारखा प्रोग्राम आला तर तो अख्खा दिवस रविवारी पण काम करायला लागतो त्यांना फॉलो.
कारण का कुठेतरी प्रशासनाचं मत आहे की जर ह्या पार्ट फुल टाइम नाही आहेत तर मग ह्या पगार वाढवण्याची मागणी का करतात?
फुल टाईम नाही, आम्ही फुल टाईमपेक्षा जास्त काम करतो. आमचा फक्त दोन तासाचा फरक आहे, पाच तास आणि सात तास. सात तास बाकीचे लोक काम करतात. तर आम्ही कुठे म्हणतोय की आम्हाला सात तास काम द्या, तुम्ही काम देताय. आणि त्याचा अर्थ असा नाही आहे की आम्ही पाच तासच पाहिजे म्हणून घेऊन बसलोय. नाही, आम्ही सात तास काम करायला तयार आहोत. आम्हाला महानगरपालिकेचा पगार द्या, साठ हजार, नऊ नव्वद हजार, ऐंशी हजार काय असेल तो, आमची तयारी आहे. म्हणून हे काही बोलतात त्याला काही अर्थ नाही आहे. We are ready to do. सात तासाची ड्युटी पण आम्ही करायला तयार आहोत, पण कुठे देत आहेत ते? आणि पार्ट टाईम असलं म्हणून काही पार्ट टाईम छोटंसं काम नाही आहे. कोविडच्या वेळेला ह्यांनी काय काम केलं तुम्हाला माहिती आहे की सगळ्यात जास्त काम करणारे कोविडमध्ये जे काही कुठलीही जीवाची पर्वा नाही केली लोकांनी, कुटुंबाच्या लोकांनी यांना बाहेर पाडायची तयारी नव्हती, पण ते त्यांच्या विरुद्ध जाऊन, कुटुंबातील लोकांच्या विरुद्ध जाऊन यांनी जाऊन काम केलं, कारण ते लागण होईल, इन्फेक्शन होईल वगैरे वगैरे, हे जे काही होतं त्याच्यामध्ये सुद्धा यांनी काम केलेलं आहे.
धन्यवाद सर, तुमच्यासोबत चर्चा करून खूप आनंद, खूप चांगलं वाटलं. ज्याप्रमाणे आपण पाहिलं की महा महापालिका आरोग्य सेवा कर्मचारी संघटनेचे संघटक यांच्याशी आपण चर्चा केली, अध्यक्ष प्रकाश सरांशी आपण चर्चा केली. तर आशा वर्कर्स आशा वर्कर्स आणि सी एच व्ही आहे यांचा यांच्या ज्या मागण्या आहेत अनेक दिवसापासून प्रलंबित आहेत. आता सरांनी जसं म्हटल्यापासनं की कोर्ट कोर्टात केससुद्धा चालू आहे, पण प्रत्येक गोष्टीचं फक्त प्रशासन हे घोषणा करते पण त्याची अंमलबजावणी होत नाही. तर अंमलबजावणी होण्यासाठी आज सगळ्या ज्या महिला आहेत त्या रस्त्यावर उतरल्या होत्या. मग कुठेतरी हा प्रश्न उपस्थित असतो, प्रत्येक वेळी अशी वेळ का येते आणि प्रत्येक वेळी फक्त अंमलबजावणी करण्यासाठी एवढा का संघर्ष करावा लागतो, हा कुठेतरी एक प्रश्न उपस्थित राहतो. त्यामुळे अशाच नवनवीन अपडेटसोबत आपल्यासोबत जोडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, मुंबई.